शाबास.
श्री सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी तथा गोविंद प्रभू अवतार दिना महोत्सवानं निमित्तानं आज दुसऱ्यांदा का होईना पण गोविंद प्रभूची, श्री चक्रधर स्वामीची सेवा करण्याचा योग मला लाभला. खरंच माझं परम भाग्य आहे. बाबाजींचा आशीर्वाद, चक्रधर सेवा, चक्रधर स्वामींची कृपा, म्हणून या पुण्यभूमी कामळज मुक्कामी माझ्या हनुमान संगीत भजनी मंडळाचा कार्यक्रम आपण आयोजित केला, त्याबद्दल मी पुनश्च तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि दुधामध्ये साखर मिसळावी या म्हणीप्रमाणे माझ्यासोबत माझे गुरुबंधू, छोटंसं गाव आहे म्हणतात, लहानसं भजनी मंडळ आहे, ठीक आहे, पण राधेनं जेव्हा इथं येण्याचं कारण सांगितलं आणि कोण्या निमित्तानं राधा इथं आली तेही सांगितलं, तिथपर्यंत मला समाधान वाटलं. खरंच राधा जरासं आध्यात्मिक बोलायली, थोडंसं मनाला बाबाजी चांगलं वाटलं. पण नंतर राधेनं गालावून हात फिरवला, मांडीवर येऊन बसली, घाम गाळाली, कर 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 माकडावणी त्या दात खायली. अगं राधे, लक्षात ठेव, ब्रह्मांडाचा नायक कृष्ण परमात्मा, द्वारकाधीश विष्णू परमात्मा कृष्ण म्हणतात. तूच काय आणि राधा काय, आणि शेवटला काय म्हणली राधा, आता कृष्णदेवा कसा बघा धुरळा करते. अगं राधे, जर मी धुरळा करण्याचा विचार जर केला, तू जन्माला आलीच नसतीस. माझिया सत्तेने वेदासी बोलणे, अगं माझ्या मनावर आहे. ब्रह्मांडाचा विश्वव्यापक, विश्वाचा मालक, जगाधिपती मी धुरळा कसा करील राधे? जरा सबरीनं बोल राधे. पहिल्या प्रथम बोललीस, माझा काही आक्षेप नव्हता, माझी काही तुझ्यावर बोललो सुद्धा नाही मी राधे, फक्त पंचपदी म्हणली गुणानं बसलो.
आणि म्हणालीस की धुरळा करते देव, बघा कसं करते, धुवून टाकते. अगं मी धुण्याचा जर विचार जर केला तर राधा तू इथं आलीच नसतीस, कारण तुझी माझी भेट फक्त दुसऱ्यांदा व्हायली. एक आठवते तुला कुठं झाली होती ते, तुला कळालं नव्हतं काय झालं ते. आणि दुसरी भेट झाली या पुण्यभूमी कामळज ठिकाणी. अगं इथे रसिक माझे मायबाप संगीतामध्ये पार झालेली मंडळी आहे. राधे, सेवा कर, माझी भक्ती कर आणि आपला मथुरेला जाण्याचा मार्ग मोकळा करून घे राधे. बस, मला व्यतिरिक्त काही बोलायचं नाही. राधे ऐक. अगं राधिके,
शाबास, दमान, गडबड करू नको आणि लई उड्या मारू नको.
सीता नदीला पाणी आलं, जाता यायचं नाही.
राधे, काळजीच करू नको मई. थांबा जराशी, बोलना. शाबास. वा रे. वक्कट घाल तोंड करायचं नाही. बाप्पा राम राम येवाई. असं. अगं राधिके, थांबा जराशी,
कसं?
बोलना.
ऐका बंधूंनो.
मी तुझा कान्हा, मी तुझा कान्हा.
मी तुझा कान्हा, मी तुझा कान्हा, मी तुझा कान्हा, मी तुझा कान्हा. बुवाजी नाचा, वाजू नको, वाजू नको, नाचा फक्त गड्यानच. बाईनं जरा चोपून नाचावं, जरा बरं वाटतंय. मारा आल्याने धिंगाणा केल्याने अगं राधे भजन वय. मी तुझा कान्हा, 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 मी तुझा कान्हा. ऐका तसेच करण
ऐका बंधूनो,
तसेच रामावतारी रावण वधिला राधा राधा राधा, कृष्णावतारी कंस वधिला राधा राधा राधा, रामावतारी रावण वधिला राधा राधा राधा, कृष्णावतारी रावण राधा राधा राधा, रामावतारी रावण वधिला राधा राधा राधा, कंसावतारी कंस वधिला राधा राधा राधा, रामावतारी रावण वधिला राधा मी तुझा कान्हा. राधे, आलं का ध्यानात तुझ्या? नळका खडून सांगालो राधे, मी तुझा आहे, भक्ती कर, भक्तीचा भुकेला आहे राधे, मी बोलण्यासाठी आलो नाही, बोलू नको राधे, भजन म्हण. मी तुझा कान्हा, मी तुझा, मी तुझा कान्हा, मी तुझा कान्हा, मी तुझा कान्हा, मी तुझा कान्हा.
ऐका बंधूंनो,
आजी बोलवा, विद्याबाई बोलवा.
मी तुझा
कान्हा, मी तुझा कान्हा, मी तुझा कान्हा, मी तुझा कान्हा, मी तुझा कान्हा, मी तुझा कान्हा.
आहा.
गवळाचे पोरी गवळण राधा, गवळाचे पोरी गवळण राधा, गवळाचे पोरी गवळण राधा.
नंदाचा मी आहे ग नंदलाला. ऐका तसेच. गवळ्याची पोरी गवळण राधा. नंदाचा मी आहे ग नंदलाला. रामावतारी रावण वधिला राधा, राधा, राधा. कंसावतारी कंस वधिला राधा, राधा, राधा.
ऐका, कुमारिका ओजस्वी.
मी तुझा काळा, मी तुझा काळा, मी तुझा काळा, मी तुझा काळा, मी तुझा काळा.
मी तुझा काळा.
गोडी गोडी लुटावी गुणाची, वानात काय आहे? गोडी लुटावी गुणाची, वानात काय आहे? खरोखर पूर्वजांनी सांगून सांगून गेलेत, संत महात्म्यांनी मार्ग दाखवून दिला की बाबा रे, या सरळ मार्गाने चाल, गोविंद प्रभूच्या दारामध्ये जाशील. राधे, माझा बोलण्याचा उद्देश इमाने इतबारे नव्हता. राधे, गोविंद प्रभूची शपथ घेऊन सांगतो, तुला बोलण्याचा माझा उद्देशच नव्हता. जोपर्यंत तू माझ्या गोविंद प्रभूचं गुणगान गाऊ लागलीस तोपर्यंत माझ्या मनाला आनंद वाटला होता. आणि काय तुझ्या मनामध्ये विपरीत बुद्धी आली की ठीक आहे, बोलावं लागते, कार्यक्रमाचा रोष होश ठेवण्यासाठी बोलावं लागते राधे. पण दुसऱ्या पाऱ्यापासून जर कृष्ण परमात्म्याला वाकडं अंग केलं, ढुंगण हाणलं तर बोल राधे, बोलण्याचा तुझा अधिकार आहे, कारण तू माझी परमभक्त आहेस. माझं चुकत असलं तर सांग राधे, तुझ्यापेक्षा मी ज्ञानी नाही, मला जेवढं कळते तेवढं सांगालो राधे. मी कृष्ण परमात्मा आहे तुझा, युगायुगाची भेट आहे राधे तुझी न माझी. 7 जन्माचं हा 7000 वर्षाचं तप तुझं आज फळाला आलाय राधे. आणि इतके वर्ष तपस्या करून इतक्या वर्षाची वाट बघून एका सेकंदात तू घातलीस राधे सगळं. सांभाळून भजन म्हण. दही दूध लोणी तुझ्या मठात, दही दूध लोणी तुझ्या मठात, घेऊन तुझासे बाजारी थेट, घेऊन तुझासे बाजारी थेट, रामावतारी रावण वधिला राधा राधा राधा, कृष्णावतारी कंस वधिला राधा राधा राधा, मामा बोलण्याचा माईच्यान उद्देश नव्हता. मी तुझा कान्हा, मी तुझा कान्हा, मी तुझा कान्हा, मी तुझा कान्हा, मी तुझा कान्हा.
ऐका बंधूंनो.
मी तुझा कान्हा, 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 मी तुझा कान्हा. जनार्दनी मी श्री हरी.
मी तुझा कान्हा, मी तुझा कान्हा, मी तुझा कान्हा, मी तुझा.
शाबास. कर कर फिरी कर कर. घे घे घे. शाबास रे लेकरू. अरे अरे अरे. ए, ए, हे.
मी तुझा कान्हा, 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 मी तुझा.